नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो आपण झेंडू लागवड नियोजन पाहत आहोत. आता झेंडू लागवड करून आपले तीन दिवस झालेले आहे. यामध्ये सुरुवातीच्या दहा दिवसाच्या काळामध्ये आपण तीन तीन दिवसाच्या अंतराने तीन ड्रिंचिंग करणार आहोत. ड्रिंचिंगचं महत्त्व असं असतं मित्रांनो, ज्यावेळेस आपण रोप लावतो त्या मुळ्या एक कसं असतं जागच्या जागी असतात आणि वाढायला सुरुवात होतात. आणि जर त्यांना त्या मुळ्या वाढायला किंवा पीक वाढायला जर आपण त्यांना थोडंसं त्या स्टेजमध्ये जर खतं वगैरे व्यवस्थित दिले, वाढ झपाट्याने होते आणि फुटवा वगैरे शाकी वाढ ही आपल्या रोपाची चांगल्या पद्धतीने, यासाठी आपण त्याला आपण तीन ड्रिंचिंग करणार आहोत. तर आज आपण त्याला पहिली ड्रिंचिंग करणार आहोत. यामध्ये आपण <coughs> पहिल्या ड्रिंचिंगमध्ये ह्युमिक आणि बाविस्टीन हे घेतलं गेलं पाहिजे. म्हणजे एक ह्युमिक म्हणजे मूळ वाढीसाठी आणि बाविस्टीन हे बुरशीनाशक म्हणून, कारण जमिनीत आपली ऑलरेडी बुरशीचा प्रादुर्भाव असतो, तो होऊ नये म्हणून आपण बुरशीनाशक पण घेणार आहोत. आणि आपण पहिलं याला क्लोरोसायपर पण सोडून घेतलो करता, म्हणजे काय होत काय होतं की जर एक झाड तरी आपल्याला करंडलेलं सापडलं होतं आणि ते सोडल्यामुळं आपली इतर झाडं करंडली किंवा जी काळी आळी आहे, उन्नी आहे, ती जागीच मरून गेलेली आहे आपली. म्हणजे तसंच या पद्धतीने पण आपण त्याला प्रिव्हेंटिंगमध्येच काम करीत चालतो, जेणेकरून आपल्याला पुढं त्याचा भरपूर फायदा होतो. झाड एकदा झाडाचं बाळसं जर सशक्त बनलं तर येणारं उत्पन्न पण खूप छान होतं, मात्र ॲव्हरेज जादा निघतं. ह्या हिशोबाने आपण त्याची काळजी घेत आहोत. तर आज त्याचा तिसरा दिवस आहे, तर आपण त्या हिशोबाने त्याला आंबवणी पण म्हणून पण देणार आहोत आणि आंबवणीबरोबर आपण ह्युमिक आणि बाविस्टीन पण सोडणार आहोत. तसं आता मी ह्युमिक आणि बाविस्टीनच्या जागेवरती एक झायडेक्स कंपनीचं नर्सरी किट म्हणून आहे, स्पेशल समजा हे रोपा करताच असतं ते, आपण ते आणलेलं आहे. त्यामध्ये तीन घटक आहेत, एक मायक्रोरायझा आहे, एन पी के कन्सोर्शी आहे आणि झिंक बॅक्टेरिया आहे. तर यांनी काय होतं, मायक्रोरायझा काय काम करतं, मायक्रोरायझा आपल्याला मूळवाढीचं पण काम करतं आणि जमिनीची बुरशी आहे समजा, ती बुरशी खाऊन घ्यायचं पण ते काम करतं. मायक्रोरायझा ही एक प्रकारची बुरशीच आहे, यामध्ये दुसऱ्या बुरशीला खाण्याचं काम करते. एन पी के बॅक्टेरिया काय काम करणार, का जे आपले इथून मागं जे आपण या रानात पिकं घेतलेले आहेत त्यांचे जे आपण हे दाणेदार खतं वगैरे टाकलेले आहेत, हे जे एक स्थिर रूपात पडलेले खतं आहेत ते त्यांचं विघटन करायचं काम हे आपण एन पी के बॅक्टेरिया हे करत असतात. आणि झिंक बॅक्टेरिया हे झिंक उपलब्ध करून द्यायचं काम करतात, जेणेकरून आपल्या फळा रोपाला ग्रीनरी हे चांगल्या प्रकारे येते. तर त्या पद्धतीने आपण हे आज नियोजन करणार आहोत. पहिलं जे आपल्याला जे किट आहे नर्सरी किट म्हणून, तर मी तुम्हाला त्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो, तर कसं यूज करायचं काय करायचं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये अपडेट देतो.
ह्युमिक आणि बायोस्टनच्या ऐवजी झायडेक्स या कंपनीचा आपण झायटॉनिक नर्सरी किट म्हणून हे एक प्रोडक्ट आणलेलं आहे. इथं खरं म्हणजे कोणत्या कंपनीचं आपल्याला प्रमोशन वगैरे नाही करत आपण, हे जस्ट आपला अनुभव इथून मागं मी घेतलेला आहे, त्याचा अनुभव ते चांगला अनुभव भेटला म्हणून मी आपण त्याच पद्धतीने येतो. इतर शेतकऱ्यांपर्यंत पण ते पोहोचावं या दृष्टीने मी आपल्याला ही माहिती म्हणजे एक अनुभवातली माहिती मी तुम्हाला सांगतो. यामध्ये आता बघा हे हे N P K bio fertiliser म्हणून आहे, म्हणजे N P K consortia, N P K bacteria त्या याच्या समजा हे हा झिंक, ह्या झिंक बॅक्टेरिया आहे आणि हे मायक्रोरायझल आहे, हे मायक्रोरायझल बॅक्टेरिया आहे. म्हणजे यामध्ये आपण हे तीन जे आपले प प्रकारचे जे आहेत आणि फंगस आहे, तर हे आपण ड्रममध्ये कसं कालायचं मी तुम्हाला सांगतो. आणि त्या पद्धतीने मग आपण याला आपल्याला एक आठ ते दहा तास भिजत ठेवायचं आहे आणि भिजत ठेवल्यानंतर ते आपल्याला आपल्या ड्रीप वाटर सोडून द्यायचं, जेणेकरून आपल्याला आपल्या पिकाला ह्युमिक बेस काम योग्य प्रकारे होऊन जाईल. तर मी या मी तुम्हाला आता दाखवतो कसं यामध्ये हे करायचं. स जसं की मित्रांनो हे पहा, आता आपण या ड्रममध्ये दोनशे लिटर ड्रममध्ये ते आपण एक आठ ते दहा तासाकरता भिजायकरता टाकणार आहे. तर हे पहा मित्रांनो, याला हे असं या पद्धतीने एक खटी नाही टाकायचं, हे याला अशा पद्धतीने टाकायचं आणि हे एक बांबू किंवा काठी घेऊन त्याला टाक टाकते वेळी हलवत राहायचं, जेणेकरून ते विरघळायला सोपं जातं आणि त्यामध्ये गाठी तयार होत नाही. जसं ज्यावेळेस हे झाल्याच्यानंतर मिश्रण तयार झाल्याच्यानंतर मी आपल्याला पुढील अपडेट या चॅनलच्या माध्यमातून देईल. धन्यवाद. सकाळी जे आपण हे द्रावण बनवलं होतं हे नर्सरी किटचं, तर त्याला साधारणतः एक आठ तास झालेले आहेत. आपण सकाळी दहा वाजता भिजायला टाकलं होतं, तर आता समजा सात ते आठ तास झालेले आहेत त्याला, आणि ते अत्यंत चांगल्या पद्धतीने विरघळलेलं आहे. आपण त्याला ते इथं बॅटरी पंप आहे, आपल्या बॅटरी पंपाच्या सहाय्याने आपण त्याला ते ड्रीपद्वारे देणार आहे. आता हे ड्रिंचिंग करायचं म्हटलं तर आपण खरं तर पहिले ड्रिंचिंग <coughs> ही प्रत्येक झाडाच्या बुडापाशी लावली द्यावं लागते आपल्याला पंपाने, परंतु आपण काय केलं आहे का आपली लागवड दाट असल्या कारणाने आणि आपले ड्रीप पण सहा फुटाचं असल्या कारणाने आपण ते डायरेक्ट यातून जरी दिलं तरी आपल्या झाडाच्या मुळापर्यंत ते पोहोच होतं इथे, कारण आपल्या झाडाचं अंतर एक फुटाचं आहे, त्यामुळे प्रत्येक ड्रीप खाली आपलं ऑलरेडी झाडं आहे, म्हणजे जा झाडाच्या मुळापाशीच ते पडणार आहे. तर या पद्धतीने आपण हे बॅटरी पंप आहे आपला म सोळा लिटरचा, तर हे एक अतिशय छान जुगाड आहे मित्रांनो, जास्त काय आपल्याला खर्च वगैरे काय नाही. आणि हे जसं ठिबकचं आपलं पाणी चालू आहे ड्रीपचं, तर जस्ट याला सोळा एम एमच्या कॉकमधून हे आपल्याला सोडून द्यायचे आणि बस पंप चालू करून द्यायचा आहे, ते पूर्ण आपल्या प्लॉटमध्ये ते स्प्रेड होऊन जातं. धन्यवाद.